नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष Deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात आला आहे. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत खटला चालणार आहे. एस आय टीने हा मोक्का लावला असून त्याच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. संतोष Deshmukh यांच्या हत्येमध्ये valmik Karad हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत होता, पण Valmik Karadला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. संतोष Deshmukh हत्या प्रकरणात त्याला अटक झालेली नाही, म्हणून Valmik Karadला मोक्का लावलेला नाही. संतोष Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास राज्य सरकारने एस आय टी आणि सी आय डीकडे दिला आहे. संतोष Deshmukh यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी राज्यभरात मोर्चे निघत आहेत. सध्या राज्यात बीडमधील या हत्याकांडावरून राजकारण तापलं आहे. मोक्का हा कठोर कायदा आहे. संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी हा कायदा बनवण्यात आला आहे. आरोपीवर एकदा का मोक्का लागला की त्याला सहज जामीन मिळत नाही, म्हणजे तुरुंगातून बाहेर पडता येत नाही. विशेष म्हणजे मोक्का लागलेला आरोपींचा खटला विशेष न्यायालयात चालवता जातो चालवला जातो. संघटित स्वरूपाची गुन्हेगारी असेल तर मोक्का लागतो. एका व्यक्तीवर मोक्का लागत नाही. मोक्का लावताना गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेतली जाते. गुन्ह्यात दोन किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तर मोक्का लागतो. अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावला जातो. मोक्क्याच्या कलम तीन नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते. यात आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची देखील तरतूद आहे. संतोष Deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे, कारण valmik Karad हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. या प्रकरणाचा निष्पक्ष तपास होईपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील होत आहे.